वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. सोमवारी पलूसमध्ये धनगर समाजाचा महामार्गावर रास्ता रोको, मेंढ्यांसहित चक्काजाम आंदोलन. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करून त्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी सोमवारी 23 सप्टेंबर रोजी पलूस येथील विजापूर गुहागर महामार्गावर धनगर समाज मेंढ्यांसहित रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पलूस तालुका सकल धनगर समाजाचे नेते व माजी सरपंच आकाराम पाटील यांनी दिली. ते पलूस शासकीय विश्रामगृह येथे तालुक्यातील धनगर समाज पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके, उपसरपंच उमेश पाटील, तुकाराम धायगुडे, संदीप सिसाळ, विलास हजारे, सर्जेराव खरात, नागेश पाटील, निवृत्ती पाटील, शरद सिसाळ, हिम्मत सिसाळ प्रमुख उपस्थित होते. सोमवारी 23 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करून रास्ता रोको आंदोलनास सुरुवात केली जाणार आहे. या आंदोलनात तालुक्यातील कुंडल, आमनापूर, बुर्ली, भिलवडी, ब्रह्मनाळ, आंधळी, दुधोंडी सहित सर्व गावातील धनगर समाज बांधव सहभागी होणार आहेत. पंढरपूर येथे गेल्या 12 दिवसापासून अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू व्हावे यासाठी तरुणांना उपोषण करीत जीवाची बाजी लावली आहे. समाजातील शासकीय, खाजगी अधिकारी, कर्मचारी, व्यावसायिक, डॉक्टर, इंजिनियर, समाजसेवक, विविध राजकीय पक्षातील धनगर समाजाचे पदाधिकारी, मेंढपाळ, शेतकरी, शेतमजूर, युवक, युवतींनी रास्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सकल धनगर समाज, धनगर समाज आरक्षण कृती समिती व धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.